रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन बघणार आहेत वेल्वेट ब्लाऊजमध्ये. तर ह्या अशा पद्धतीने स्लीव्ज मी बनवून घेतलेल्या आहेत आणि ब्लाऊजवरती डिझाईन आलेली आहे बोट नेकमध्ये, पण आपल्याला डीप नेकमध्ये बनवायची आहे. बोट नेक आपण डीप नेकमध्ये कशा पद्धतीने बनवू शकतो हेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. डीप गळा करण्यासाठी आता बघा आपल्याला वरती देखील जॉईंट द्यावा लागणार आहे. तर मी जॉईंटचा कापड कट केलेला आहे आणि तुम्ही वर्क बघू शकता कशा पद्धतीने आलेला आहे. तर आपल्याला हा वर्क पूर्ण डीप गळ्यामध्ये कसा घेता येईल किंवा गळा आपल्याला कशा पद्धतीने शिवून घेता येईल हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण एंडिंगपर्यंत बघा तेव्हा तुम्हाला कळणार आहे. बघा अस्तरची जी उंची आहे ती 16.5 मी घेतलेली आहे, कारण मला 15.5 इंच उंचीचे ब्लाऊज करायचं आहे. ठीक आहे. आणि आपलं हे जे आहे वेल्वेटचं कापड तो खूप कमी आहे, म्हणजे 14 इंच उंचीचाच आहे तो. तर आपण त्याला आता हा जो काही मी वेल्वेट कट करत आहे त्याच्या आपण त्याला जॉईंट देणार आहेत. व्हिडिओ खरंच पूर्ण एंडिंगपर्यंत बघा. डिझाईन जरी तुम्हाला बोटनेकची छोटी दिसते तरी देखील मी डीप गळ्याला ती डिझाईन बरोबर कव्हर केलेली आहे. ती कशा पद्धतीने तीच आपण पुढे बघणार आहेत. जॉईंट दिल्यानंतर आता आपण कॉटनचं जे बॅकपार्ट मेन मापाचे कट केलेलं आहे तिथं बघा बरोबर जो स्टोन वर्क आहे त्याच्यावर मी अर्धा इंच मार्किंग करून घेतली आणि वरती गळा रुंदी आपण 2.5 इंच घेतलेली आहे. खाली गळा रुंदी मी 3-3.5 इंच घेतलेली आहे. बघा 3.5 इंच खालची रुंदी छानपैकी काटकोन करत मी सिंपल असा गोलाकार इथं देणार आहे. आत्ता आपण गळा कट करून घेतला. त्यानंतर आपल्याला हा जो काही कापड आहे बॅक पार्ट अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याच्यावरून आता आपण आपलं हे जे कॉटनचे बॅक पार्ट आहे ते ठेवून घेणार आहेत. व्यवस्थित बरोबर सेंटरला सेंटर मॅच करायचा आहे. छानपैकी गोल गळा जो आहे आपला तो व्यवस्थित असा घ्यायचा आहे आणि इथं वर आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. वर तसंच आजूबाजूला व्यवस्थित असं हाताने प्रेस करत चालायचं, कारण वेल्वेटचं कापड आहे लगेच सटकतो तो कापड आणि त्याला म्हणजे आपल्याला खूप सांभाळून आणि काळजीपूर्वक आपल्याला हे जे ब्लाऊज असतात वेल्वेटचे ते शिवून घ्यायचे असतात, कारण आपण काही आकार कट करतो आणि तो आकार कुठल्या कुठं शिवला जातो, असं नको व्हायला त्यासाठी पिनांच्या मदतीने आपण अटॅच केलं आणि मी अशा पद्धतीने सिंपल असा गोलगळा स्टिच केला. सर्वप्रथम मी गळ्यावर टिप टाकून घेतली, त्यानंतर मी खाली बॅकपार्टवरती टिप टाकणार आहे. हवं तर तुम्ही इथं पाठीला पट्टी देखील लावू शकता, पण मी होता येईल तोपर्यंत अल्टरचाच प्रयत्न करते, कारण तेवढा आपला वेळेची बचत होते आणि ब्लाऊज देखील फिनिशिंगमध्ये खूप सुंदर असं आपलं इथं शिवलं जातं.
वेस्टेज ठसा आपण कट करणार. संपूर्ण राऊंड शेपवरती आपण कट लावून घेणार आहेत. संपूर्ण राऊंड आकारावर कट लावत आता आपल्याला पलटवून घ्यायचं आहे छानपैकी. त्यानंतर खाली आपण आता इथं दाबटीप टाकणार. तर तुम्ही नोटीस केली का एक गोष्ट, मी इथं सिंगल दाब लावलेला आहे. सिंगल दाब मी ह्यासाठी लावून घेतला कारण आता आपल्याला स्टोन एकदम आहेत लावलेले, तर डबल दाब आपला इथं बसला नसता, म्हणून सिंगल दाबवरती आपण ही टीप टाकून घेणार आहेत. कारण स्टोनवरती आपली सुई लगेच तुटली असते, म्हणून आपल्याला सिंगल दाब लावून असे जे वर्कवाले ब्लाऊज असतात ते शिवून घ्यायचे असतात. आता संपूर्ण गळ्यावर टीप टाकून झाली. त्यानंतर राहिलेले जे काही अस्तर आहे ते आपण संपूर्ण अटॅच करणार आणि एक्स्ट्राचा वेस्टेज कापड आपण कट करून बाजूला करणार. ओके, आता अशा पद्धतीने आपला हा गळा इथपर्यंत तयार झाला. आता हा जो काही आहे तो कमर बेल्ट आहे. ब्लाऊज आणि साडीसोबत हा कमर बेल्ट रेडीमेड आलेला आहे, पण कस्टमरला हा बेल्टचा वापर करायचा नाही, म्हणून आपण हा जो गळा आहे तो डिझायनर इथं बनवू शकतोय. तर बेल्ट मी अशा पद्धतीने कट करून घेतला. सिंगल दाबच्या मदतीने मी अगदी बिलकुल कडेने टीप टाकत आहे. एकदम काठावरून मी इथं टीप टाकून घेणार आहे. खूप काळजीपूर्वक सांभाळून टीप टाकायची आहे. जिथपर्यंत वर्क आहे तिथपर्यंतच आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. आता मात्र खाली फोल्ड करत असताना आपल्याला थोडे स्टोन काढायचे आहेत आणि मग कापड फोल्ड करायचा. तर सेम पद्धतीने मी काय करणार आहे, दोन्ही बाजूला ही जी काही पट्टी आहे ती लावून घेणार आहे. म्हणजेच तुम्ही बघू शकता जो बोटनेक गळा होता, बोटनेक म्हणजे अगदीच 3.5 ते 4 इंचच गळ्याची उंची असते आणि पसरट असतो गळा. तर एवढा मोठा पसरट गळा आणि एवढा कमी उंचीला गळा आहे तरी देखील आपण त्याला डीप नेकमध्ये कशा पद्धतीने बनवू शकतो हेच आयडिया मी तुम्हाला इथं दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील designer Blouse शिवू शकता. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.